गोपीनाथ मुंडे नसताना त्यांची बदनामी करणं हे उद्धव ठाकरेंना शोभत नाही- धनंजय मुंडे. ऑन सामना अग्रलेख. मला बोलायला अतिशय दुर्दैव वाटत आहे की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असले असते तर त्यांना वाईट वाटलं असतं. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नसताना त्यांचे नाव घेऊन बदनाम केलं जात आहे. युतीचे शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात पहिले नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दुसरे प्रमोद महाजन आणि तिसरे नाव गोपीनाथ मुंडे यांचं घेतलं जायचं. गोपीनाथ मुंडे नसताना त्यांची अशी बदनामी करणं हे उद्धव ठाकरेंना शोभत नाही. उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांचा सहवास कमी करावा. संजय राऊत शिवसेना पूर्णपणे मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. गोपीनाथ मुंडे नसताना असं वक्तव्य करणं आम्हाला वेदना देणार आहे. ऑन छत्रपती संभाजीराजे दौरा. ज्यावेळी धोधो पाऊस सुरू होता तेव्हा हा कृषी मंत्री कमरे एवढ्या पाण्यात शेतकऱ्यांसोबत त्यांच्या रानात गेला होता. आज जे फिरत आहे ते जमिनीतील चिखल वाळल्यानंतर फिरत आहेत. उशिरा का होईना यांना शेतकऱ्यांची आठवण आली.
कृषी मंत्री आहेत ते सांस्कृतिक कार्यक्रम करत आहेत.
छत्रपती संभाजीराजेंनी आरोप केलाय.
एक लक्षात घ्या, कृषी मंत्री म्हणून ज्यावेळेस धो धो पाऊस चालू होता आणि शेतकऱ्याच्या जमिनी पाण्याखाली जात होत्या त्यावेळेस हा कृषी मंत्री कमरा एवढा पाण्यात शेतकऱ्याच्या सोबत शेतकऱ्याच्या रानात गेला होता. आज जे फिरतायत ते तीन दिवसाच्या उन्हानं जमिनीतलं पाणी शेतकऱ्याच्या ज्यावेळेस एक थेंब पाणी नाही, जमिनीत चिखल सुद्धा वाळलाय, त्यावेळेस तुम्ही फिरताय आणि या ठिकाणी आमच्यावर आरोप करताय. हे काही छत्रपतींना शोभणारं नाही, संभाजीराजांना तर बिलकुल शोभणारं नाही. उशिरा का होईना तुम्हाला शेतकऱ्याची आठवण आली. संभाजी राजा तुम्हाला राजे म्हटलं जातं, पण उशिरा आलेलं शहाणपण उशिरा का आला असं म्हणता येत नाही. पण रात्रंदिवस हा कृषी मंत्री बांधावर आहे, शेतकऱ्यांच्या अडचणी माहिती आहेत. म्हणूनच भविष्यात येणारी सोयाबीनच्या भावाची अडचण सुद्धा आम्ही या ठिकाणी आज लक्षात आणून नव्वद दिवस सलग सोयाबीन हे एम एस पीच्या किमतीप्रमाणे केंद्र आणि राज्य सरकार खरेदी करेल याची परवानगी केंद्र आणि राज्याला दिली. एवढंच नाही तर सरसकट आज संभाजीराजे इथं आले, त्यांना सरसकटचा अर्थ कळाला तर उत्तमच आहे. सरसकट शेतकऱ्याचे पंचनामे न करता एनडीआरएफ, एसडीआरएफ आणि ज्यांनी एक रुपयाचा विम्याचा लाभ घेतलाय त्याला पंचवीस टक्के अग्रिम देण्याच्या बाबतीत सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. ते परवाच्या कॅबिनेटमध्येच मी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील की श- शेतीचे प्रश्न आणि आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा झाली म्हणले.
शेतीच्या प्रश्नावरती चर्चा झाली. ज्या दिवशी ते मला बांधावरून फोन करत होते त्यावेळेस मीही बांधावर होतो आणि त्यांनी फोन करणं, मी एक कृषी मंत्री आहे, मी एक संवैधानिक पदावर बसलोय आणि त्यावेळेस फोनवरती त्यांना माझा फोन लागत नव्हता. त्याच्यानंतर ज्यावेळेस लागला त्यावेळेस आम्ही दोघंही व्यवस्थित नेटवर्कमध्ये नव्हतो. त्यामुळे एकच झालं की शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय मदत जाहीर करणार आहे हे विचारलं तर त्या अगोदरच आपण मदत सरसकट जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला मला बोलायला अतिशय दुर्दैवानं, खरं तर आज स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर संपादीय संपादकीय लेख ज्यांनी लिहिला आहे आणि ज्यांनी संपादकीय लिहिण्यासाठी परवानगी दिली, छापलं, त्यांना त्यांच्या भाषेतून सांगितलं असतं की स्वर्गीय मुंडे साहेबांचं योगदान शिवसेनेला एक आकड्यातून दोन आकड्यापर्यंत पोहोचण्यात किती मोठं आहे. आणि सगळ्यात वाईट माझ्यासारख्याला स्वर्गीय मुंडे साहेब नसताना तुम्ही मुंडे साहेबांना ज्या पद्धतीनं सामना बदनाम करताय ती अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. खरं तर युतीचे शिल्पकार म्हणून ज्या तीन लोकांचं नाव घेतलं जायचं त्यात पहिलं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दुसरं नाव प्रमोदजी महाजन आणि तिसरं नाव स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं घेतलं जायचं. आणि आज त्या ठिकाणी सामनाच्या संपादकीयतून उद्धव ठाकरेंच्या मुखातून आज स्वर्गीय मुंडे साहेबांची अशा पद्धतीनं बदनामी ते नसताना करणं हे उद्धव ठाकरेंना शोभत नाही. कमीत कमी उद्धव ठाकरेंनी आता संजय राऊतांचा सहवास कमी करावा. सकाळी नऊ वाजल्यापासून जे भोंगा आणि रात्री लिखाण जे चाललंय ज्याच्यामुळं शिवसेना जी संपती आहे, स्वर्गीय मुंडे साहेबांनी शिवसेना एक नंबरहून दोन नंबरला आणली, एका आकड्यातून दोन आकड्यात आणली, पण आता संजय राऊत मात्र ही शिवसेना पूर्णपणानं मातीत घातल्याशिवाय राहणार नाहीत आणि तेही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली. स्वर्गीय मुंडे साहेब नसताना अशा पद्धतीनं बोलणं असताना तुम्ही एकदा तरी असं बोललात, एकदा तरी मुंडे साहेबांवर तुम्ही अशा पद्धतीचा आरोप केलात, लाज वाटली पाहिजे. आज स्वर्गीय मुंडे साहेब नसताना अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अतिशय आमाच्या सारख्याला तर वेदना देणार आहे.
छत्रपती संभाजी.
राज्यात मराठा.